हे गाईज, मी आहे संस्कृती आणि आज माझं तोंड पडले, कारण की मी खूप जास्त लेट झालेले आहे आणि त्यात आज कॉलेजमध्ये आहे ओपन बुक टेस्ट. आयुष्यपत, आज काय होणार आहे?
We are late, हमें अंदर नहीं ले रहे, देखो देखो.
तर गाईज, लिटरली आम्हाला अर्धा तास बाहेर उभं केल्यानंतर टीचरला जर आमच्यावर दया आली असेल, सो सेकंड पेपरला आम्हाला टीचरने आतमध्ये घेतलं. सो तिथं जाऊन आम्ही बसलो आधी आणि गेल्या गेल्या माझी मैत्रीण ती बघा बघा, ही किती उशीर आली, तिला बाहेर थांबवलं असं असं. काय करू यार, मी सगळ्यात जवळ राहून मलाच उशीर होतो. पण काय नाही, आता उद्यापासून मी रोज लवकर जाणार आहे बाबा. आणि सो पेपर वगैरे दिले सगळे. Then आम्ही मग एक ऑनलाईन फॉर्म भरायचा होता, तो फॉर्म वगैरे भरून घेतला. Then म्हणलं ब्रेक होता तर चला आता कुठे जायचं, असं म्हणलं चला कॉफी प्यायला जाऊ. तर कॉफी प्यायला जाऊन तिथं बसलो कॉफीची वाट बघत.
Wifi wifi wifi.
Then coffee आली. मग असं आमच्या एडे चाळे करत आम्ही ती कॉफी पिली, कारण की ती खूप जास्त गरम होती. Then आम्ही लेक्चरला गेलो. इथं गपचूप व्हिडिओ काढत होते. फक्त हा व्हिडिओ माझ्या टीचरपर्यंत नको जायला, नाहीतर मी गेलेच. <laughs> रश म्हणते ते नाही जाणार. <laughs> Then मग परत आणखीन एक लेक्चर केलं. लेक्चर झाल्यानंतर अजून एक लेक्चर होतं, पण
दिव्या, दिव्या मेरे को बोल रही आज क्लास बंक करना है.
तेच नाही, सगळेच बोलले की हे लेक्चर नको करायला. सो लेक्चर बंक करून आम्ही गेलो घरी.
बाय गाईज, आमचं कॉलेज संपलं, आम्ही घरी चाललोय आता.
तर गाईज, ब्लॉग आवडला असेल तर do like, share, subscribe आणि कमेंट पण करा. बाय.